आज आपण कंधार येथील तालुका कृषी कार्यालयामध्ये आहोत. आपल्यासोबत कृषी अधिकारी कंधारच्या स्वाती बंडूटेळे मॅडम आहेत. ते आज पत्रकारांशी वार्तालाप करत आहेत. तालुक्यामधील महाडीबीटी असेल, पोकरा असेल, PM किसान असेल, फळबाग लागवड असेल किंवा प्रमाणित बियाणे असतील किंवा शेतकऱ्यांचा आजचा पीक विमा असेल, पर्जन्यमान मान असेल आणि शेतकऱ्यांच्या इतर काही शासकीय योजना असतील, त्याबद्दल त्या आपणाला या ठिकाणी महाराष्ट्रासाठी माहिती देत आहेत. आपण त्यांच्याच शब्दात ऐकूया आणि जाणून घेऊया. आपण आज कृषी कार्यालय कंधार बद्दल माहिती देत आहे. आपला परिचय द्या आणि आपल्याकडे काय शासनाच्या योजना आहे, कशा पद्धतीने राबवल्या जातात, याबद्दल आम्हाला माहिती द्या, महाराष्ट्राला कळू द्या.
नमस्कार, मी स्वाती टेळे, प्रभारी तालुका कृषी अधिकारी कंधार. कंधार तालुका कृषी अधिकारी कार्यालयाअंतर्गत विविध योजना राबवल्या जातात, त्याबद्दल मी आपणास थोडक्यात माहिती सांगत आहे. पहिले महाडीबीटी अंतर्गत विविध योजना राबवल्या जातात. यामध्ये प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावरती यावर्षीपासून विविध योजना राबवल्या जात आहेत. त्यामध्ये असेल प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना, यामध्ये ठिबक व तुषार सिंचन या अंतर्गत विविध म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना आपण योजना देत आहोत. तसेच यांत्रिकरणामध्ये स्टेट ॲग्रिकल्चर मेकॅनायझेशन असो किंवा सबमिशन ऑन ॲग्रिकल्चर मेकॅनायझेशन या अंतर्गत विविध शेतीसाठी जी उपयुक्त अवजारे असतील, ते विविध यंत्रे असतील, यांचा आपण लाभ देत असतोय. पुन्हा नंतर प्रधानमंत्री PM किसान योजना आहे. PM किसान योजनेअंतर्गत सर्व तालुक्यातील कृषी बांधवांना मला एकच विनंती करायची आहे की 1 फेब्रुवारी 2019 नंतर जे शेतकऱ्यांना वारसा हक्काने ज्यांना जमीन प्राप्त झालेले, अशा सर्व शेतकऱ्यांनी CSC सेंटरवरती जाऊन आपला PM किसानसाठी सेल्फ रजिस्ट्रेशन अंतर्गत नोंदणी करून घ्यावी. पुन्हा कृषी विभागातील ज्या काही योजना असतील सर्व, त्या सगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत सर्वांनी शेतकरी ओळखपत्र काढणं गरजेचं आहे. सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळखपत्र काढून घ्यावा. तसेच आमच्या तालुका कृषी कार्यालयाकडून फळबागेसाठी दोन योजना राबवल्या जातात. त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर योजना असेल आणि ही MRGS योजना. भाऊसाहेब फुंडकर अंतर्गत आम्ही आमच्या प्रत्येक सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांना आम्ही टार्गेट दिलेलं आहे. प्रति सहाय्यक कृषी अधिकारी 5 हेक्टर प्रमाणे लागवड करण्याचं टार्गेट दिलेलं आहे. MRGS मध्ये पण सेम टार्गेट दिलेलं आहे.
आज माहिती देतोय तालुक्यासाठी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, तुमच्या कार्यक्षेत्रात अंतर्गत असणाऱ्या कोरडवाहू असतील, रब्बी पिकाचे असतील, त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही माहिती जी देताय ती सर्वसाधारण आमच्या तालुक्याची सर्वसाधारण भौगोलिक परिस्थिती काय आहे, कुठलं क्षेत्र कसं आहे, कशाबद्दल आहे, त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
सर्वसाधारणतः कंधार तालुक्याचं जे भौगोलिक क्षेत्र आहे ते टोटल 81,089 हेक्टर हे टोटल भौगोलिक क्षेत्र आहे. या भौगोलिक क्षेत्रापैकी जवळपास 68,301 हेक्टर हे टोटल लागवडीखालील क्षेत्र आहे आणि हे 68,301 हेक्टर हे क्षेत्र सध्या आपण खरीप अंतर्गत प्रस्तावित केलेले आहे. यामध्ये सोयाबीनमध्ये सध्या टोटल 23,600 हेक्टर सोयाबीनची लागवड झालेली आहे आणि कापसाअंतर्गत 22,900 हेक्टर जवळपास लागवड झालेली आहे.
बीटी, पोखरा, PM किसान हे योजना. तर पोखरा नेमकं काय आहे आणि त्याचा शेतकऱ्याला त्या समावेश शेतकरी झाला, त्यांना लाभ घ्यायचं ठरवलं, तो त्यांना लाभ कसा घेतला पाहिजे, त्याच्या कंडिशन काय असाव्यात, त्याला जमीन किती असावी आणि तो कशा पद्धतीने आपल्या कार्यालयाकडून लाभ दिला जातो?
सर, पोखरा अंतर्गत सध्या आपल्या तालुक्यामध्ये ना टोटल 30 गावं सिलेक्ट झालेले आहेत. सध्या सूक्ष्म नियोजन ग्राम कृषी विकास समिती अंतर्गत सहाय्यक कृषी अधिकारी यांनी सूक्ष्म नियोजन आराखडा तयार केलेला आहे. आता पोखरा अंतर्गत महाडीबीटी मध्ये जेवढ्या योजना दिल्या जातात त्यामध्ये जे आपण अनुदान देतो ते जवळपास 50% काही म्हणजे स्मॉल आणि मार्जिनल फार्मर आहेत त्यांना 50% आणि बाकीच्यांना 40%च्या आसपास आपण अनुदान देतो. परंतु पोखरा अंतर्गत जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांना जास्त अनुदान दिलं जातं. जवळपास 80%पर्यंत अनुदान मोस्ट ऑफ योजनांमध्ये आहे. सर्व शेतकऱ्यांना म्हणजे प्रत्येक योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर प्रत्येक योजनेला वेगवेगळ्या कंडिशन आहेत, त्या कंडिशननुसार शेतकऱ्यांना त्यामध्ये लाभ घेता येतो.
मॅडम, या तालुक्यामध्ये शेतकऱ्याची आर्थिक क्रांती व्हावी, त्यांची उत्क्रांती व्हावी, त्यांचं आर्थिक ध्येय स्तर सुधारावा यासाठी जे काही आपली नगदी पिकांच्या काही हे आहे, जसं ऊस आहे, कापूस आहे, हळद आहे, तर असं लागवडीचे क्षेत्र किती आहे आणि त्याच्यासाठी आपल्या कार्यालयाच्या स्तरावरनं शेतकऱ्यामध्ये जनजागृती करण्यासाठी काय प्रोग्राम आहे आणि कसे राबवत आहे आपण?
शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त नगदी पिकांमध्ये म्हणजे आता नगदीमधले आपल्यातले कापूस पीक आहे, कापसाअंतर्गत जवळपास टोटल 23,900 हेक्टर क्षेत्र आहे आणि हळदी अंतर्गत जवळपास 3,900 हेक्टर क्षेत्र लागवड झालेले आहे सध्या. मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकं न करता म्हणजे नगदी पिकांकडे वळावं आणि नगदी पिके तसेच फळबाग आणि फळबाग लागवड आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फळबाग लागवड केली पाहिजे. या थ्रू शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो.
कंधार तालुक्याच्या भौगोलिकदृष्ट्या जर विचार केला तर इथली जी उपजाऊ फर्टिलायझर पॉवर ज्या जमिनीचा उपजाऊ शक्तीचा जो ताकद आहे, पर्यायानं तुम्हाला काय मिळेल त्याच्यामध्ये सॉईल एक्झामिनेशन असते तुमचे, जे माती परीक्षण वगैरे तुम्ही करताय, तर ही आमच्या तुमच्या तालुक्यातली तुमच्या कार्यक्षेत्रातली माती ही कसल्या कोणत्या फळबागेच्या क्वालिटीला कमी दिवसामध्ये जास्तीचं उत्पन्न देणारी किंवा कुठली फळबाग जोमाने उगवेल असं वातावरण आपल्या तालुक्यात आहे आणि शेतकऱ्यांनी कुठल्या फळबागेचा फायदा घेतला पाहिजे?
शेतकऱ्यांनी म्हणजे कंधार तालुक्यातील जी जमीन आहे मोस्टली हे सीताफळ लागवडीसाठी आणि आंबा लागवडीसाठी चांगले, त्यामुळे शेतकऱ्यांनी MRGS असो किंवा भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ घेऊन जास्तीत जास्त लागवड करावी.
ओके. हे शेतीबद्दल आणि शेतकऱ्यांच्या विकासाबद्दल आपण चर्चा केला, खूप छान माहिती आपण महाराष्ट्राला देत आहेत, तालुक्यातील शेतकऱ्यांना देत आहेत, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तुम्ही माहिती देत आहेत. आणि याबरोबरीने एक असा प्रश्न पडतो की शेवटी अधिकारी कर्मचारी म्हणलं की कुटुंब आलं, सुख आलं, दुःख आलं आणि अडचणी, ह्या सगळ्या गोष्टी सांभाळत असताना एक महिला कृषी अधिकारी म्हणून तुम्ही ध्येय पेलावत आहे. हे पेलावत असताना आपल्याकडे ऑफिशियल आणि फील्डवरचा एकूण स्टॉप किती आहे, एकूण किती जागेला आपल्याकडे मान्यता आहे, किती जागा भरलेल्या आहेत आणि आपल्याकडे जागा पदं किती रिक्त आहेत?
सर, टोटल आमच्या कंधार तालुका कृषी अधिकारी कार्यालयात साधारणतः 63 पदं मंजूर आहेत ओव्हरऑल सगळे. त्यामधले फील्डवरचे मंडळ कृषी अधिकारी टोटल 3 पद आहेत, ती 3 पैकी एक पद रिक्त आहे सध्या. सहाय्यक कृषी अधिकारी यांची 36 पद आहेत, 36ची 36 पदं भरलेली ती. आणि उपकृषी अधिकारी यांची 6 पदं आहेत, ती 6ची 6 पदं भरलेली ती. बाकी टोटल ओव्हरऑल असे ऑफिस स्टाफ आणि फील्ड म्हटले तर टोटल 14 पदं रिक्त आहेत सध्या.
ओके मॅडम, हा 14 पदाचा रिक्त पदाचा ताण, एक महिला कृषी अधिकारी आणि तालुक्याचं एवढं मोठं क्षेत्र हे बघता जे तुम्ही तारेवरची कसरत करताय, आपली ड्युटी करताय आहे, तो स्टॉप घेऊन कामं भागवताय, तर आज घडीला तुमच्याबद्दल तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये एक आहे तुमच्या कार्यालयाबद्दल, कार्यालय म्हटलं की थोडंसं चिंता किंवा एखादा काळजीचा विषय किंवा एखाद्याचा समज गैरसमज असू शकते, पण जनरली 80% लोकांमध्ये कृषी कार्यालयाच्या बद्दल या तालुक्या कार्यालयाच्या बद्दल मानसिकता समाधान मानसिकता आहे, पण तरी याला बेस्टमध्ये बेस्ट देण्याचा कसा प्रयत्न करता,
तुम्ही कसं पेलता तुम्ही सगळे?
सर, ऑफिस स्टाफ जो जेवढा आहे तेवढ्या सर्व स्टाफ मार्फत आम्ही सगळ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. आता खरीपमध्येच खरीप पूर्व हंगाम बैठक आम्ही आमच्या 36 सहाय्यक कृषी अधिकारी आणि 6 उपकृषी अधिकारी यांच्यामार्फत जवळपास 1600 गाव बैठका आम्ही घेतलेल्या आहेत. त्या सर्व गाव बैठका अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या जेवढ्या योजना आहेत आमच्या कृषी विभागाच्या त्या सगळ्या योजनांची माहिती आम्ही सर्व कृषी शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न केलेला आहे.
मॅडम, आता एक शेवटचा प्रश्न की जो महाराष्ट्रातल्याच नव्हे तर मी म्हणतो हा देशातल्या एक वेगळ्या कॅटेगरीच्या शेतकऱ्यातल्या मनातला प्रश्न आहे, मी तुम्हाला विचारतो. आणि योगायोग आहे की या तालुक्याचं तुम्ही महिला कृषी अधिकारी म्हणून ही चेअर सांभाळताय, तर तुमच्या तालुक्यातल्या महिला शेतकऱ्यांबद्दल विशेष काय योजना आहेत आणि तुम्ही कशा राबवणार आहेत? हा शेवटचा प्रश्न महाराष्ट्राला कळू द्या, महिलाबद्दल आपलं काय धोरण आहे?
सर, महिलांसाठी PMFME अंतर्गत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत विविध आपण ही यंत्र देत असतोय. त्या अंतर्गत तर मला असं वाटतं की महिलांनी जास्तीत जास्त पापड तयार करणे असेल किंवा शेवाळ्या तयार करण्याची जी यंत्र आहे ती आपण देत असतोय. जास्तीत जास्त आम्ही गाव बैठकांतर्गत पण आम्ही सर्व सहाय्यक कृषी अधिकारी यांना सांगितलेलं आहे की सगळ्यांनी महिलांचे अर्ज घेऊन त्यांची अर्ज नोंदणी करून त्यांना जास्तीत जास्त फायदा त्या योजनेचा करून द्यावा.
Thank you. आपण पाहू शकता माझ्या बाजूला आत्ताच स्वाती बंडूटेळे मॅडम या कृषी अधिकारी, कृषी कार्यालय कंधार येथे कार्यरत आहेत आणि त्या महिला कृषी अधिकारी आहेत. आताच त्यांनी मराठीने विचारलेल्या अनेक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, महिलांच्या प्रश्नावर, विविध योजनेच्या प्रश्नावर दिलखुलासपणे अशी माहिती दिलेली आहे. या माहितीचा फायदा शेतकऱ्यांना पिकासाठी, फळबागेसाठी, नगदी पिकांसाठी होणार आहे. त्यांनी त्याचबरोबर असं आव्हान केलेलं आहे त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांना की 31 जुलैच्या आत सर्वांनी पीक विमा केला पाहिजे. पीक विम्यामध्ये महिला शेतकरी असतील, युवा शेतकरी असतील आणि शेतकऱ्याची कॅटेगरी असेल, या सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांनी तारखेमध्ये 31 जुलैच्या आत विमा हा भरला पाहिजे आणि विमा भरलेल्याची तशी पावती आपण जपून ठेवली पाहिजे, असं आव्हान त्यांनी आज या माध्यमातून केलेलं आहे. त्या युवा कृषी अधिकारी म्हणून बघत असताना त्यांनी महिलांच्या धोरणाबद्दल शासनाने कोणत्या योजना राबवलेल्या आहेत, त्याच्यात MREGS असेल, भाऊसाहेब फुंडकर नावाची फळबागेची योजना असेल, पोखरा असेल, महाडीबीटी असेल, अशा अनेक योजनांची सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. परंतु स्वाती बंडूटेळे मॅडम यांनी सांगताना या ठिकाणी मात्र एक त्यांच्या मनात राहिलं नाही, ते त्यांनी ओपन केलं आणि ते अगदी खरं होतं. इथं या ठिकाणी या कार्यालयाला जवळपास 67 जागांची मान्यता आहे, पण शासनाच्या कुठल्या तरी धोरणामुळे किंवा शासनाच्या कुठल्या अडचणीमुळे या ठिकाणी 14 पदं रिक्त आहेत. तरी एक कृषी अधिकारी म्हणून 14 जागा रिक्त असते वेळी फील्ड आणि ऑफिस, मंडळ कार्यालय हे सांभाळत सांभाळत हे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ, शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी त्या आटोकाट प्रयत्न आहे, तो स्टॉप आहे, ते पद आहे, ते अधिकारी घेऊन ते करण्याचा प्रयत्न करत आहेत. मॅडम, आमच्याशी बोललात, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.